इकडे श्रीकांत खिरे.
वेडे सगळे.
<laughs> ए श्रीकांत ए.
आता आमच्या इथले गेट बंद केले वाकडीचे तर बरं, नाही तर आम्ही पण निघलो मुंबईला.
हो. <laughs> चलो मुंबई आरक्षण.
आम्हाला पण मुंबई आरक्षण करायचं आता.
आज गेट बंद झाले तर बरं आहे, नाही तर काय खरं नाही मग सरकारचं.
सरकारचं काय खरं नाही, कारण सरकारचं सरकारचा गेटचा काय संबंध आहे मित्रांनो? पण सरकारचं काय नाही, हे जिथले वाकडी धरणाचे जे साहेब लोक आहेत ना, त्यांना नाही का विनाकारण पाणी सोडून दिलं खाली.
<laughs>
तुम्ही बघू शकता ना कुठं पाऊस आहे ना आभाळ आहे, काहीच नाही.
काहीच नाही मित्रांनो. हो का?
पण यांनी नाही का गेट वगैरे खाली सोडून दिलेत, म्हणजे पाणी खाली सोडून दिलं, गेट खाली सोडून देता येत नाहीत. बरोबर आहे का नाही?
आता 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 मग आम्ही आता कसं जगाव?
<laughs> आता प्रश्न पडलाय आमच्या पोटाचा,
<laughs> प्रश्न पडलाय आमच्या पोटाचा आता.
पोटाचा प्रश्न पडलाय.
आ- आता मित्रांनो, ज्या दिवसापासून गेट सुटले त्या दिवसापासून आम्ही उपाशी आहे.
बघा मेंगू आपा काही म्हणाले.
आता <laughs> जेव्हा गेट चालू बंद होते तेव्हा आम्हाला भाकर भेटेल मित्रांनो पोटभर.
कसं आहे मित्रांनो, ते जर गेट चालू असली ना तर आम्हाला नाही का म्हणजे गेटच्या पलीकडून पाण्यात जाता येत नाही हो. काय होतं, तिकडून वाहून येते मावशी तर नेत्यामध्ये येत आहे आणि नाम नाम सत्य होत आहे. ते ते तुम्हाला त्या बाबी खाली कोण बसलेलं दिसायला का? थांबा तुम्हाला झूम करून दाखवतो.
ते भुकीच्या आगाला तसंच झालंय ते.
अं, त्याला त्याच्या घरी त्याची बायकोच घरी येऊ देण्यात आला, तर त्यांनी तिकडे लप लपून बसले. आणि मला वाटतं ते कोण रे हेच माहित ते काय
सच आहे.
बायसच आहे का?
हं.
सॉरी सचिन, तू जर लाईव्हला बघत असशील तर, कारण तुझं लग्न अजून झालं नाही त्यामुळं सॉरी तुला. ये तुझा जिगरी मित्र बघू शकतात कसला भारी होय, यू बघू शकतात कसला भारी आहे.
<laughs> नंबर नंबर एक व्ह्यू आहे बघण्यासाठी मित्रांनो.
समजणे आलं बिशारा कॉपी.
हो का मित्रांनो, थोडं पुढे जाऊन तुम्हाला मी गेट दाखवतो बरं का.
आमचा yuvraj भाई आता फुल युट्यूबवर बनलाय.
हो का मित्रांनो गेट. चला तुम्हाला माशा धरायची जाळी दाखवतो मित्रांनो.
तुझ्या कटोडा बांधलं होतं त्याच्यात ते ते माझ्या टाकलं.
तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, हो काय जाळ.
लय महिने नागावर पाय पडा आपला, नागावर पाय पडा.
हो का हे. हा
त्यांना अशा माश्या धरल्या होत्या मित्रांनो, त्यांना अशा माश्या
नाग बघा मित्रांनो, हो का.
ते बघ ते दादा ते पाहिजे.
धरल्या होत्या,
याच्या अंगावर कपडे राहिले नाही म्हणा.
अंगावर कपडे राहिले, चड्डी काढायले चड्डी.
श्रीकांतला बुला काढू दे आमच्या. अय श्रीकांत बाय,
अरे यार भाई लाईव्ह आहे तुम्ही.
ए श्रीकांत बुला काढ, बुला काढ.
ए, थांब नाही बाबा, येड जाऊन या.
ब्लॉक असतो रे.
घ्या माया.
ए सचिन, ए बाळा, माझ्या भावाला दोन शब्द येत नाही.
मला झाकण द्या ना. हे दादा माझ्या. युवराज
रुपयाला कुठं तेवढ्या मासे आधी सांगलो इथं तुम्ही मार्केट गिरायक आलं आम्हाला इथे.
हो हो का मित्रांनो, आता आता मित्रांनो मी तुमच्या देखत समाजसेवा करीत आहे मित्रांनो.
काय करा काय करा.
युवराज युवराज ए, युवराज ए, न्यायचं आम्हाला.
हो का? नाही मी धुवायला नसतो मित्रांनो, सोडून देईन.
चलेगा चिलम जा भैया चिलम.
हो का मित्रांनो? हो का? होय होय जात होते मित्रांनो, जाता जाता राहिली.
बे कशी झाप आणली म्हणा, हा, कशी धरली म्हणा झाप.
मी मी किती मोठी डाय मारली मित्रांनो, मायामुळे लय समाज.
हा.
ती कुठेतरी माझ्याकडे मेलल्या माशा धरती तर म्हणते जिती माशी धरली खाली लाका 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 लाका.
चायनावाले व्हिडिओ बनवले.
हो का मित्रांनो?
हो ना,
हे लेकर बघा,
लय मेहनत करणारे लेकर आहेत.
बावन्न बावन्न वर्षाचे झाले मित्रांनो, पण अजून त्याचे लग्न नाही झाले. काय सांगू तुम्हाला.
नाही, आजोबा सदोतीस वय सदोतीस वयाचे आहेत, माझे आजोबा.
त्याचे आजोबा सदतीस वर्षाचे आहेत मित्रांनो.
आम्ही बावन टाकले का नाही ते झाकण?
ए भोकण्या,
बघू दे त्या मायचा दादा मरण ना की खऱ्या मग टाक म्हणलं का.
ए जंपर.
हो का? बघू शकता मित्रांनो, तिकडे कोण आले, फेमस रील स्टार आलेले आहेत तिकडे.
अरे, ते किती नाही खरं. ते गाणे बांधतात. माया डोईवर बसली झाले
हो का? बघू शकता मित्रांनो,
जलसमाधी आंदोलन.
जलसमध्ये आंदोलन घेतलं आहे दोघा जणांना सध्या. हो का? दोघा जणांना
पाणी आणून दे.
भोई समाजाचे अध्यक्ष. हो का?
हे गेट बंद करा लवकर, हे हे बंद करा.
आता हेच म्हणणं आहे, जोपर्यंत गेट बंद होत आहे तेवढंच आम्ही पाण्याच्या बाहेर निघणार नाही.
ए माझ्या भावा साबण आणली. अरे सचिन, एवढं तेवढं परतून त्या पोलीस आलो नाही, जलसामध्ये आलो नाही.
हो का?
मी आज घरी सांगून आलोय, आलो तर.
अरे त्याच्या त्याच्या कॅमेरा फिरत जरा दोन शब्द बोलावले.
हा, दोन शब्द बोलतील समाज कार्यकर्ता, दोन शब्द बोलतील.
घरच्याला सांगणार बाबा काय आला तर बस पैसा नाही तर समाजाचा.
हा हा याच याच
अरे आपले दोन शब्द
ए, साहेब मी पण ह्यांच्या आंदोलनात शामिल व्हायला चाललोय बघा. मला जोपर्यंत माझ्या मच्छी बांधवाला स- न्याय मिळत नाही तोपर्यंत मी काय पाण्याच्या बाहेर येणार नाही.
घरी सांगून आलो घरी.
प्रत्येक मच्छी बांधवांना एकच मुस्लिम मुलगी
मला येऊ घे ना.
समाज एखादा व्हिडिओ बघितला
युवराज.
हा ते म्हणणे आपल्या आलं घरी सांगून आलोय.
समाज. मी घरी सांगतो, सांगून आलोय. आलो तर गेटचा माल घेऊनच येणार, मी घरी जाणारच नाही.
माझे
बघा मित्रांनो, अशी एकदम अतिशय प्रकाराने जिद्द आणि लढाईत आपले मित्र समाज बांधव.
हे बघा, गव्हर्नमेंटला माझं एकच सांगणं, मी बुडकी घेतोय. तिसऱ्या बुडकीपर्यंत गव्हर्नमेंट इथं आलं तर मी
मी चौथी बुडकी घेणार.
एक एक आहे पहिली बुडकी घेतली नाही
दोन समाज गव्हर्नमेंट इथं आलं नाही, अजून एक बुडकी घ्या.
गव्हर्नमेंटचा कोणी माणूस आहे का इथं?
आलो ना, मी आलो ना.
नाही. त्या माशाला हरकून काय झालं जरा माय आंदोलनाला
गव्हर्नमेंट युवराज, गव्हर्नमेंट आलेलं आहे म्हणे इथं.
हो का? इकडं आण रे मासे, इकडं आण.
गव्हर्नमेंट आलेलं आहे. हे रांडाच्या गव्हर्नमेंट आलेलं आहे.
इकडं आण ना एक मिनिट.
दगडी म्हणजे तिला पाय भरत दगड इथं.
गव्हर्नमेंटला फोन करता का?
ए, मेलं.
दोन बुड्या झाल्या ते
हो का मित्रांनो,
दोन झाल्या
तिसऱ्या बुडीपर्यंत आलं तर ठीक आहे, नाही तर खलास.
ए, गव्हर्नमेंट आला नाही.
दोन बुड्या झालेल्या आहेत बघा.
नाही आहे नाही तर तिकडून काय आणि दोघं मिळून त्याला उडून टाकतो.
हो का, दोन बुड्या झाल्या मित्रांनो, अजून गव्हर्नमेंट आला नाही इथे.
अय, आलो तिसऱ्या बुडीला आलो म्हण बघ मी.
आहे आहे अरे म्हणा, तिसऱ्या बुडीला गव्हर्नमेंट आली तर ठीक आहे, नाही आम्ही दोघं मिळून तुला उडीणार.
गव्हर्नमेंट आहे मी. अय, मी गव्हर्नमेंट आहे, जास्त काय बोल नका.
जोपर्यंत सरकार माझ्या माती मान्य करीत नाही, मी पाण्याच्या बाहेर येणार नाही.
तोपर्यंत गोराच होऊन येते.
नाही तर सर आम्हाला को कलेक्टर बना दो.
ए, युनुस आला ती. ए, युनुस आला.
फक्त काळा आहे, गोराच होऊन बाहेर येते.
ए तात्या, नाही तर सर आम्हाला को कलेक्टर बना दो.
युनुस आला. आहे का? ए, युनुस आला सची काय युनुस आले. लोबायला आला.
बघू शकता मित्रांनो, आता अ, साबण संपत आलेली आहे समाज बांधवांची.
नाही नाही, तसं नाही.
तुला इथं असेल? हा, ए. ए, इकडे बघ कॅमेरा तिकडे आहे.
अ, इकडच आहे, इकडच आहे.
आता मी पेट्रोल माझ्या अंगाला लावित आहे.
थांबा मग, मी मोठा हेलो काढतो युट्यूबला.
अ, साहेब आलो मी.
मी चढू
हा? नका काढू. मोठा काढ असताना
लाईव्ह आहे इथे युट्यूबला.
ए, अरे भाऊ, तिसरे पुढे कवा आहे?
काऊन जाऊ तर डायरेक्ट हिस्ट्री मध्ये डायरेक्ट व्हिडिओ पडतोय लॉंग.
चार मिनिटं आहे, चार मिनिटं भाषण देतो कारण युट्यूबला टाकतो डायरेक्ट.
नाही बाबा, कुठं काय करायचं.
बघू शकता मित्रांनो, आता आपल्या समाज
मी आता जेल समज हे काय म्हणजे मुंबईला घेणार आहे आता. आमच्या मराठा आरक्षण भेटलं तर बरं आहे आम्हाला.
आता आता मित्रांनो, मी सगळ्यात जलसामध्ये आंदोलन घ्यायला जायलो कॅमेरामॅन. आता तौरक्स बाय.